जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी मस्त अशा घरगुती रेसिपी सोबत आली आहे, जी की झणझणीत आहे. तर चिकन आपण सुक्का किंवा चिकन फ्राय म्हणा, आपण प्रत्येकजण घरी बनवतो, पण प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते. तर म्हटलं चला आज आमच्या घरी ज्या पद्धतीने चिकन सुक्का बनवलं जातं ना ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, जी की माझी मम्मी पहिल्यापासून बनवते आणि इतकी छान लागते ना. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हा चिकन सुक्काची जी रेसिपी आहे ना ती मस्त आमच्या घरी पहिल्यापासून बनत आली आहे. तर त्यासाठी मी इथे ना तीन ते चार चमचे तेल ॲड केलं आहे. तेल मस्त तापू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा मी इथे वाटण करून घेतलं आहे एक सुकं खोबरं, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबिरीचं वाटण आहे. पाणी न टाकता हे करायचं आहे. हे बघा मी भरपूर टाकते कारण मला ग्रेव्ही जरा जास्त आवडते. आणि हे वाटण हाय फ्लेमवर न तळता मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. जर हाय फ्लेमवर तळलं ना आपण तर हे चिटकतं कढईला, त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचं, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास जो आहे ना तो निघून जाईल. तर आपल्या वाटणाला लालसर कलर आलेला आहे. तर आता हे वाटण आपलं तळलेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहे. चिकन मस्त स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायचं आणि मी ह्याच्यामध्ये एक बटाटा देखील ॲड केला आहे. खूप जास्त छान लागतो बटाटा. जर तुम्हाला नसेल आवडत स्किप केला तरी देखील चालेल, नो प्रॉब्लेम. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला आगरी कोळी पद्धतीचा तो मी इथे एक चमचा ॲड करते. आणि हे चिकन झणझणीतच भारी लागतं राव. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. आणि इथे हा मी पिस्तोलचा गरम मसाला यूज करणार आहे, अगदी थोडासा. आणि आपला एव्हरेस्टचा चिकन मसाला तोही टाकायचा आहे, अर्धा ते एक चमचा. खूप छान लागतं ह्याने पण. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चिकन सुका जरी असलं ना तरी थोडंसं पाणी ॲड करावंच लागतं, मस्त शिजतं आपलं चिकन. तर आता मी इथे गॅस बारीक करते, मीडियम करते आणि झाकण ठेवून थोडंसं वाफेवर शिजवून घेऊया. तर चार ते पाच मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला ठेवायचं. आणि हे बघा मस्त असं चिकनच्या चारी बाजूने तेल सुटलेलं आहे आणि बघू शकता किती छान वाटतंय. तर आता ह्याच्यामध्ये मी अगदी अर्धा ग्लासभर आपलं उकळलेलं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून ना मस्त शिजतं चिकन आणि थोडीशी ग्रेव्ही देखील होते. तर आता हे पाणी ॲड केलं की व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर परत शिजायला ठेवायचं. आता डबल पाणी मी ॲड करणार नाही आहे, बस इतक्या पाण्यामध्ये ना हे मस्त शिजवून घ्यायचं आणि चिकन पटकन शिजतं. तर ह्याला झाकून ठेवूया आणि चिकन शिजवून घेऊया आपलं.
तर मंडळी हे बघा मस्त असं आपलं चिकन सुक्का रेडी आहे आणि बघू शकता इतकं भारी दिसतंय ना राव. आणि त्यातल्या त्या चिकनपेक्षा ना ह्याच्यातला बटाटा खूप जास्त छान लागतो. तर आपलं चिकन तर रेडी आहे, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया मस्त आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गाईज मस्त आमच्या घरगुती पद्धतीचं चिकन सुक्का रेडी आहे आणि त्यातल्या त्या ह्याच्यामध्ये बटाटा घातलाय, खूप जास्त टेस्टी लागतो. आणि बघू शकता ग्रेव्ही देखील झाली आहे. ज्यांना अगदी सुक्का आवडत नाही ना ते ह्या पद्धतीने करू शकतात. आणि आपण जे वाटण टाकलंय ना त्यामुळे तर अगदी चविष्ट लागतं आणि त्यातल्या त्यात झणझणीत सुद्धा झालंय. तर घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.